नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव. जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुरडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक 9 एप्रिल 2025. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला 4400 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. चना भाव आजच्या या ठिकाणी आज हरभराला 5700 रुपये क्विंटल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभराला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.